नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अनालायझरचं ॲप डाउनलोड करा. आमच्या गल्लीतला माझ्या लहानपणीचा प्रसंग आहे. एक भाजी विक्रेता त्या गल्लीमध्ये आलेला असताना त्याची एका तिथल्या वयस्कर स्त्रीशी हुज्जत झाली, कमी जास्त बोलणं झालं आणि जरा काही जरा नको ते शब्द तो बोलला. प्रसंग एवढाच घडला. ती बातमी दुपारपर्यंत सगळ्यांना कळली. संध्याकाळी सगळे जे ओट्यावर बसून गप्पा मारायची आणि त्याच्यामध्ये नकळतपणे म्हणा किंवा ठरून ठरून म्हणा एक निर्णय त्या गल्लीतल्या सगळ्यांनी घेतला. दुसऱ्या दिवशी जेव्हा तो भाजीवाला आला, तो पूर्ण गल्लीभर फिरला, वेगवेगळ्या दारात गेला, पण त्याची कोणीच भाजी घेतली नाही. 2 दिवस झाले असे. तिसऱ्या दिवशी त्याच्याऐवजी त्याचा पोरगा आला. तो हा माणूस थोडासा वयस्क होता, पोरगा तरुण आणि थोडासा मोठ्या वयाचा होता. आणि त्यानं येऊन त्या गल्लीतल्या, आमच्या गल्लीतल्या 2-3 वरिष्ठांना असं सांगितलं की 2 दिवसापूर्वी असं असं माझ्या वडिलांनी कमी जास्त बोलले, त्याच्याबद्दल मी माफी मागतो, असं आमच्यावरती रागराग करू नका आणि आमच्या पोटावर पाय देऊ नका, इथून पुढं मी भाजी घालायला येत जाईल आणि कोणाला असं काही बोलणार नाही. प्रसंग तिथं मिटला. तो माणूस नंतर पुन्हा फारसा कधी दिसला नाही. चुकून माकून पोराबरोबर यायचा. त्या अगदी माझ्या लहानपणीच्या त्या प्रसंगातून माझ्या लक्षात आलेली छोटीशी गोष्ट म्हणजे बाजारपेठेच्या सगळ्या ह्याच्यामध्ये ग्राहक हा राजा असतो, ग्राहकाला जास्त महत्त्व आहे. दुसरा एक प्रसंग आम्ही अभियांत्रिकी महाविद्यालय इंजिनिअरिंग कॉलेजला इथे शिकत असतानाची गोष्ट आहे. एका छोटंसं जे टपरी होती, त्या टपरीवरती पोरांना काहीतरी पोहे खावं वाटत होते आणि प्रत्यक्ष पोहे तिथे मिळत नव्हते. 2-3दा त्यांना सांगून पाहिलं, पण त्याची काही अडचण असेल म्हणा किंवा तयारी नसेल, बाकी काय असायचं ते असेल, पण त्यांनी काही पोहे दिले नाही. मुलांनी सांगितल्याच्या नंतर सुद्धा पोरांनी ते डोक्यात ठेवलं. आणि त्याच्यानंतर प्रत्यक्ष आमच्या हॉस्टेलमधलं जे कॅन्टीन होतं त्या कॅन्टीनमधला नुसतं चहा करणारच होतं, त्याला सगळ्यांनी मिळून काय म्हणता येईल त्याला मदत केली, सामान वगैरे किंवा मोठी कडे वगैरे सगळं सामान त्याला आणून दिलं आणि तिथं प्रत्यक्ष पोहे करायला सुरुवात झाली. हे त्या बाहेरच्या टपरीवाल्याला कळल्याच्या नंतर की बाबा आपण नाही म्हणलो होतो, पोरं आले होते, पण आता मात्र पोरं आपल्याकडे येतच नाहीत, चहाला येत नाहीत, त्यांनी आतमध्ये सोय करून घेतलेली, तिथं आता ते कॅन्टीनमध्ये चहाबरोबर पोहे मिळायला लागले. त्याला उपरती झाली आणि त्यानं तेव्हापासून पोहे ठेवायला सुरुवात केली. हे 2 प्रसंग माझ्या लहानपणीचे आणि कॉलेजमधल्या काळातले माझ्या लक्षात आहेत. आत्ताचा त्याचा जो संबंध आहे तो मी असा जोडतोय. पाकिस्तानबरोबरचं जी सगळी आपली धुमश्चक्री झाली त्याला मी युद्ध हा शब्द ह्या संदर्भामध्ये मुद्दाम वापरत नाही. दहशतवादाचे जे हल्ले अड्डे आहेत सगळे ते उद्ध्वस्त करायचं आपलं धोरण होतं आणि त्याच्याप्रमाणे आपण मिसाईलचे हल्ले करून ते उद्ध्वस्त केलं. त्या पाकिस्तानला मदत करणारे दोन देश तुर्की आणि अझरबैजान, ह्या दोन देशांनी जी आगळीक केली, भारतावरती निरपराध अशा पर्यटकांवरती हल्ले केल्यामुळे आपण खरं तर हा धडा पाकिस्तानला शिकवला होता. आपणहून जाऊन आपण पाकिस्तानवरती हल्ला केलेला नव्हता. आजही आपले सैनिक पाकिस्तानच्या हद्दीमध्ये घुसलेले नाहीयेत. अगदी LOC सुद्धा आपण क्रॉस केलेली नाही. पण हे सगळं माहीत असताना सुद्धा ज्या खोडसाळपणे अझरबैजान आणि तुर्की यांनी पाकिस्तानला मदत केली, त्याला धडा शिकवायचा म्हणून आता तुर्कीवरती अझरबैजानवरती आपण बहिष्कार घालायला सुरुवात केलेली आहे. शासकीय पातळीवरती करार वगैरे हे तर हा एक भाग झाला, पण जो दुसरा मी तुमच्या समोर मांडतोय जो ग्राहकाशी संबंधित आहे. फार मोठ्या प्रमाणात पर्यटक तुर्कीला जात होते. अझरबैजान हे एक अतिशय चांगलं डेस्टिनेशन गेल्या काही दिवसामध्ये डेव्हलप झालेलं होतं. त्या ठिकाणी पिक्चरचं शूटिंग, सिरियलचं शूटिंग, तुर्की आणि अझरबैजान ह्याच्यामध्ये जो भारताचा व्यापार जो चालू झालेला होता त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात फळं आणि सुकामेवा तिकडून येत होतं. आपल्याकडची जी मार्बल इंडस्ट्री आहे त्यांच्यासाठीचं एक मार्बल म्हणजे त्या एका प्रकारचा संगमरवराचा एक जो प्रकार होता जो जास्त लोकप्रिय आपल्याकडच्या बांधकामामध्ये, तो तुर्कीमधून येत होता. व्यापारी, चित्रपट निर्माते, त्याच्यानंतर पर्यटन व्यवसाय, ह्या सगळ्यांनी आता तुर्कीवरती आणि अझरबैजानवरती बहिष्कार घालायचं ठरवलेलं. ह्याचे परिणाम अक्षरशः 4 दिवसात दिसायला लागलेले आहेत की ज्यांच्या ज्यांच्या आधीच्या सहली ठरलेल्या होत्या त्यांनी ते बुकिंग कॅन्सल केलं. काही जणांनी तर नॉन रिफंडेबल बुकिंग असलेले पण काय हरकत नाही, आमचे पैसे गेले तर आम्ही जाणार नाही, आणि तिकडं तुम्ही जाणार नसाल तर तुम्ही ग्रीसला या, आम्ही तुम्हाला सगळ्या सोयी उपलब्ध करून देऊ, असं ग्रीसनी त्या संधीचा फायदा घेण्याचं ठरवलं. आणि आपल्याकडचे आता मोठ्या प्रमाणात पर्यटक जे अझरबैजान किंवा तुर्कीला जाणार होते त्यांना आता तिकडे वळवलेलं आहे. आता तुम्ही लक्षात घ्या, 2 वर्षापूर्वी मालदीवच्या मंत्र्यांनी जे घाणेरडं ट्विट मोदींच्या संदर्भात केलं होतं त्याची प्रतिक्रिया म्हणून मोदी लक्षद्वीपला गेले, तिथले काही फोटो टाकले, बाकी काहीच केलं नाही. बॅन मालदीव ही मोहीम सुरू झाली आणि बघता बघता गेल्या 2 वर्षामध्ये तिथल्या या पर्यटन व्यवसायाचं कंबरडं मोडलं. हा जो धडा बाजारपेठेच्या माध्यमातून, जसं प्रत्यक्ष परवा पाकिस्तानच्या दहशतवादाच्या विरोधामध्ये जे मिसाईल आपण टाकले आणि त्याला उद्ध्वस्त केलं मोठे मोठे शस्त्रास्त्र वापरून, इथे बाजारपेठेमध्ये अशी आगळीक करण्याच्यासाठीचं एक फार साधं शस्त्र आहे. बाजारपेठ ही मेंदून नाही खिशानं विचार करते असं जे म्हणतात. कस्टमर, ग्राहक हा त्याच्यामध्ये राजा असतो. ग्राहकाचं समाधान किंवा ग्राहक हाच त्याच्या केंद्रभागी असतो बाजारपेठेच्या, बाजारपेठी अर्थव्यवस्थेच्या. आणि ते जर शस्त्र एकदा उचललं तर ते असं शस्त्र आहे विचित्र असं की त्याच्यावर तुम्ही काहीच म्हणू शकत नाही. बाकीच्या बाबतीत तरी तुम्हाला काही बंधनं असतात, आंतरराष्ट्रीय म्हणा किंवा बाकीचे काही, पण हे असं आहे की मी बाजारात चालून मला एखाद्या दुकानातून नाही खरेदी करायची, त्याला तुम्ही काय करू शकता. असा जेव्हा मालदीवसारखा बहिष्कार हा जर आता कडकपणे पुढे गेला किंवा अगदी काश्मीरचं आपल्या देशांतर्गत उदाहरण आहे, ज्या पद्धतीने तिथे निरपराध अशा पर्यटकांवरती हल्ला झाला, त्यांना मारून टाकण्यात आलं 26 जणांना. आणि त्याहीपेक्षा वाईट गोष्ट म्हणजे तिथल्या स्थानिक पातळीवरच्या सगळ्या म्हणजे त्यातल्या काही जणांनी जी मदत केलेली होती ती जास्त भयानक आहे. बाहेरच्यांनी येऊन हल्ला करणे मी समजू शकतो. ह्या सगळ्याचा परिणाम म्हणून आता आपण काश्मीरवरती पर्यटनाला बहिष्कार टाकला पाहिजे. आम्ही Video आधी केलेला होता. आता त्याच्याच पुढची पायरी म्हणजे तुर्कस्तान आणि अझरबैजानवरती, तुर्की आणि अझरबैजानवरती बहिष्कार टाकायचा. हे जे शस्त्र आहे बाजारपेठेचं हे फार महत्त्वाचं आहे. आणि आता भारताची जी स्ट्रेंथ, बलस्थान आहे की 70 कोटीचे इतका प्रचंड असा मध्यमवर्ग तुमच्याकडे डेव्हलप झालेला आहे, जो सक्षम आहे असा. दुसऱ्या महायुद्धाच्या नंतर जागतिक पातळीवरती आता महायुद्ध होणे नाही आणि ह्यानं सगळ्याचंच नुकसान होतं. आपण आता व्यापारी विषयक बोलणी सुरू करूयात. म्हणून WTO, world trade ऑर्गनायझेशनची सुरुवात 1945च्या नंतरच्या दुसऱ्या महायुद्धानंतर झालेली लक्षात घ्या. आणि ती सगळी चर्चा 1990 पर्यंत चालली आणि त्याच्यानंतर ते गॅट कराराला अंतिम स्वरूप आलं आणि जागतिक पातळीवरचा व्यापार मोठ्या प्रमाणात सुरुवात झाली. युद्धाला पर्याय म्हणून व्यापार नावाची गोष्ट आली, कला नावाची गोष्ट आली, सांस्कृतिक देवाणघेवाण सुरू झाली आणि हे सगळ्या जगभरात चालू आहे. म्हणून 1945 नंतर आज 1925 पर्यंतची गोष्ट आहे, महायुद्ध झालेलं नाही, होऊ शकतच नाही, कारण की व्यापार विषयक सगळ्या हालचाली सुरू झालेल्या आहेत. हे न ओळखता ज्या पद्धतीने पाकिस्तानला मदत करण्याचा आगाऊपणा तुर्की आणि अझरबैजाननी केलेला आहे, त्याची किंमत त्यांना आता मोजावी लागते आहे. येत्या काही दिवसामध्ये भारताकडून त्यांना जे मिळणारं व्यापारविषयक आणि ह्या सगळ्या पर्यटनाच्या विषयक जे उत्पन्न होतं ते झटका बसल्याशिवाय त्याचे आता त्याचे आकडे पण समोर येत आहेत, किती प्रमाणामध्ये पर्यटकांची संख्या घसरली आणि त्यांचा रेव्हेन्यू कसा गेला. आणि शूटिंग किमान एक तरी म्हणजे वर्षाला 10-10 12-12 चित्रपट आणि तेवढ्याच सिरियलचं शूटिंग तिकडे होत होतं. हे सगळं जर उद्या रद्द झाल्याच्या नंतर ज्या पद्धतीने त्याचे परिणाम होतील त्यांना ते भोगावे लागतील. त्याच्यावरची उसंतवाणी.
अझरबैजान आणि देश तुर्की चाल यांची ठरकी जाणावी ती. पाकड्यांना यांनी शस्त्रे पुरविली, उगाच काढली खोडी ऐसी. भारत ठरवे शिकवूया धडा, खोड यांची मोडा बहिष्कारे. मालदीव जैसी मारू यांना कल्टी, होऊ देगा उलटी इकॉनॉमी. पर्यटन नाही नाही व्यवसाय, जालिम उपाय हाची खरा. बाजारपेठेचे युद्ध नवे आहे, कुणाला न साहे वार ऐसे. कांत जो जो करी पाकड्यांशी गट्टी, भारताची कट्टी कडकती, भारताची कट्टी कडकती. पाकिस्तानला जे मदत करतील त्यांच्यावरती ते हे शस्त्र आपण उगारतोच, हा एक भाग झाला आत्तापुरता. पण तुर्की आणि अझरबैजान आणि मालदीवचं पण मी जुनं उदाहरण घेतो. जर कोणी आमच्या भावनांशी खेळणार असेल, जर कोणी आमच्या देशहिताला बाधा आणणार असेल, जर कोणी आम्हाला गृहीत धरणार असेल, तर ह्या सगळ्यांच्या विरोधामधलं हे नवीन शस्त्र आता आलेलं आहे की ग्राहकांनी आपल्या हातामध्ये हा निर्णय घ्यायचा आणि ग्राहकांनी ठरवायचं. एरवी पण बाजारपेठ ग्राहकांमुळेच चालू असते. ह्याच ग्राहकाच्या भावना तुम्ही जर पायदळी तुडवल्या तर तुम्हाला ह्याचे परिणाम भोगावेच लागतील. इथेच थांबूयात. धन्यवाद.